Hello, welcome back to Prageet World. तर आज परत एक अजून आमच्याकडे पार्सल आलं होतं आणि ह्या पार्सलबद्दल सांगायला गेलं तर मला खरंच माहीत नव्हतं की म्हणजे कोणतं पार्सल येणार आहे, कशाचं पार्सल आहे, कशासाठी मागवले, हा काहीच विषय नव्हता. आणि जेव्हा हे पार्सल काढलं तर तेव्हा आता तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरची खुशी दिसेल. तर हे बघा, आता तुम्हाला कळालीच असेल, कारण हे जेव्हा पाहिलं तेव्हा मला कळालं की हे म्हणजे माझं घ्यायची इच्छा होती आणि तेच प्रदीपने ऑर्डर केलं होतं, जे की मला न सांगता ऑर्डर केलेलं. आणि असं फर्स्ट टाईम झालं आहे की त्यांनी मला स्वतःहून मनाने न सांगता असं सरप्राईज टाईप म्हटलं तर तेच की म्हणजे जी गोष्ट पाहिजे होती ती सरप्राईज म्हणून दिलेली. आणि अचानक जेव्हा आपल्या घरी येते ना किंवा आपल्या हातात येते तर खरंच खूप वेगळाच असा आनंद असतो. आणि तसं पाहायला गेलं तर प्रत्येक हाऊसवाईफ किंवा प्रत्येक पत्नीला आपल्या नवऱ्यांकडून हीच अपेक्षा असते की कधीतरी त्यांनी कोणतं तरी असं सरप्राईज आपल्याला काही ना काही द्यायला पाहिजे. मग ते कशाचंही असो, आणि असं नाही की खूप मोठंच पाहिजे म्हणून, छोटं जरी असेल तरी काही हरकत नाही, पण द्यायला पाहिजे. तर ते प प्रत्येक पत्नीला होणारा तो आनंद वेगळाच असतो, जसं की मला आज झालेला आहे. तर सकाळी जातानाच तसं तर त्यांनी मला सांगून गेले होते की मी आता चाललो आहे ऑफिसला आणि आज एक पार्सल येईल. तर मग मी म्हटलं की कशाचं पार्सल आहे, काय पार्सल येणार आहे? तर ते म्हटले की तुला आल्यावरच कळेल ते, तूच बघ. मी विचारलं मग नंतर की नेमकं कशा रिलेटेड आहे, म्हणजे घराच्या डेकोरेशन रिलेटेड आहे की युजफुल, नेमकं असं कशा रिलेटेड आहे? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझ्या रिलेटेडच आहे. आणि कपड्यांच्या किंवा असं ज्वेलरी वगैरे त्याच्या बाबतीत तर ते मला स्वतःहून कधीच असं काही घेत नाहीत, कारण काही गोष्टी मला आवडतात किंवा नाही आवडत, म्हणून मग हे असं त्यांचं चालू असतं. त्यामुळे मला हे तर माहीत होतं की कपडे किंवा असं बाकीचं काही नाही आहे. नेमकं मग माझ्या रिलेटेड म्हटलं तर काय असेल, मी याचा खूप विचार करत बसले आणि फायनली मग नंतर दुपारी शेवटी पार्सलच आलं. तर ते मी आता हे ओपन केलेलं आहे, तर तुम्हाला हे दिसलंच असेल. तर हे फ्लिपकार्टवरून पार्सल मागवलेलं आहे आणि हे आहे वेट मशीन. तर मी असंच त्यांना म्हटलं होतं की मला कुठेतरी घेऊन चला तुम्ही आणि एकदा माझं वजन करा की किती वजन झाले, कारण मला असं वाटतं की माझं वजन वाढलं आहे आणि मला तेच चेक करायचं आहे. तर मी इथं फायनली चेक केलं तर खरंच माझं वजन पहिल्यापेक्षा चांगलं वाढलेलं आहे. आणि आता मशीनबद्दल सांगायचं म्हटलं तर ख छान आहे मशीन, लाईट वेट आहे, दिसायला पण छान आहे, कलर पण मस्त आहे याचा. आणि त्याच्यासोबत त्यांनी सेलसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि खरंच कमी किमतीमध्ये खूप छान मिळाले. तर ऑफरमध्ये होतं म्हणून मग त्यांनी हे ऑर्डर केली होती आणि त्या दिवशी आली, म्हणजे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी का काहीतरी असं चाललेली आहे. तर हा व्हिडिओ थोडासा लेट आहे. तर आता बघा माझं वजन किती आहे, तर तुम्हाला जर कोणाला कळालं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, ज्यांना कोणाला आयडिया येत असेल की असं एखाद्या व्यक्तीला पाहून की वजन किती असू शकतं, तर माझं वजन किती असू शकतं हे जर कोणाला आता कळत असेल तर नक्कीच कमेंट करा. खालच्या साईडला जे बटन आहे ते बटन चालू केल्यानंतर आधी झिरो येऊ द्यायचं आणि झिरो आल्यानंतरच मग त्याच्यावरती उभं राहायचं, तर आपलं वजन आपल्याला दिसेल. तर बघूया आता कोणाकोणाला माझं करेक्ट वजन कळतं ते. तर हे झालं याच्या बाबतीत. त्यानंतर बऱ्याच दिवसांपासून चालू होतं माझं की मला एक मातीचं असं भांडं घ्यायचं आहे छान असं, तर ते कशासाठी, तर दहीसाठी. आणि आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आपण घरच्या घरी दही लावतो आणि उन्हाळ्यामध्ये दही ताक खूप जास्त खाल्लेलं चांगलं असतं आणि खावंसं वाटतं, म्हणजे मला तरी लागतंच मग रोज थोडं ना थोडं. त्यामुळे म्हटलं चला मातीच्या भांड्यामध्ये लावलेलं ना चांगलं असतं दही ताक, आणि म्हणजे दही लावलेलं त्याच्यापासून नंतर आपण मग ताक बनवतो. तर बऱ्याच दिवसांपासून ते चाललं होतं आणि फायनली मग हे एक मातीचं भांडं मी घेऊन आलेले. तसं तर माझ्याकडे बिर्याणी पॉट आहेत एक दोन, पण त्यामध्ये एवढं चांगलं म्हणजे लागणार नाही असं वाटलं मला, आणि त्याला झाकण पण नव्हतं, त्यामुळे मग मी हे पॉट घेऊन आले. तर दही लावण्यासाठी जर आपण एखादं असं मातीचं भांडं घेणार असेल तर थोडंसं असं ते बसकं घ्यायचं, म्हणजे थोडंसं असं पसरट घ्यायचं, जेणेकरून दही जे आहे आपलं तर ते चांगलं लागलं जातं. तर आता ह्याची काळजी कशी घ्यायची तर ते पाहूया. तर मी भांडं जेव्हा आणलं तेव्हा त्याला आधी व्यवस्थित थोडंसं हातानेच धुवून घेतलं. आपण जी घासणी किंवा स्क्रबर लावतो तर ते बिलकुल याला लावायचं नाही, नॉर्मली फक्त हातानेच मी याला थोडंसं चोळून घेतलं आहे, कारण हे वरच्या साईडला जे आहे थोडंसं घाण झाली होती. तसं तर आम्हाला इथे लवकर मिळतच नव्हतं आमच्या एरियामध्ये, पण एका ठिकाणी नर्सरी होती छोटीशी, तर तिथेच मी विचारलं आणि फायनली मग मिळालं मला एक. तर आता हे मी पाण्यामध्ये असं भिजत ठेवलं आहे. तर असं आणल्यानंतर आधी थोडंसं हाताने स्वच्छ धुतलं आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, तर चोवीस तास होऊन जाऊ द्यायचे. हे आदल्या रात्री मी भिजत घातले आणि पूर्ण चोवीस तास झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री वर एक ताससुद्धा जाऊ दिला, म्हणजे पंचवीस तास हे भिजत होतं. आणि त्यानंतर आता पाण्यातून मी काढून घेतले. तर बघा पाणीसुद्धा तुम्हाला थोडंसं घाण आणि कलर चेंज झालेला दिसत असेल. तर आता अशा प्रकारे हे भांडं पाण्यात भिजत घातल्यानंतर आता ह्याला परत एकदा अजून हाताने चांगलं व्यवस्थित मी आता धुवून घेणार आहे. आणि ह्याला घासणी किंवा स्क्रबर बिलकुल लावायचं नाही. ते जर लावलं तर मग ही याचं म्हणजे मातीचा थोडासा लेअर जे असतो तो, तो निघतो किंवा त्याचा कलर जातो, खूप काही गोष्टी होतात. जरी लावलं तरी पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण आणणार त्या दिवशी तर बिलकुल लावायचं नाही. नंतर नॉर्मली आपण सॉफ्ट स्क्रबरने आणि एकदम हलक्या हाताने घासलं तर थोडंसं काही हरकत नाही. आणि याच्या मी आहे ना ते पण घासणार आहे, पण मी आतल्या साईडनं तर बिलकुल घासणार नाही आहे, बाहेरच्या साईडने नॉर्मली घासणार आहे, कारण याच्यावरती असे एक दोन जे डाग पडलेले होते तर ते काही निघत नव्हते हाताच्या ह्याने, त्यामुळे मी सॉफ्ट स्क्रबरनेच आता म्हटलं थोडंसं किंचित घासून घेऊया, कारण मला तसं तर पॉट मिळतच नव्हते. आणि आता दुरून जरी कुठं जाऊन पॉट आणायचं म्हटलं तर ते सेफली घरी येईलच याची काही गॅरंटी नव्हती, येताना वगैरे फुटलं काही झालं तर.
म्हणून जवळपास मग हे एकच होतं, तर मी तेच घेतलं आणि तेच घेऊन आले. तर याचं झाकणी पण छान आहे मस्त. तर हे पॉट मला दोन्ही झाकणीसहित त्यांनी मग शंभर रुपयाला दिलं. तसं तर ते म्हटले की म्हणजे घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त नॉर्मली पॉट घेऊ शकता किंवा मग काय पाहिजे तुम्हाला तसं घेऊ शकता, पण दोन्ही पाहिजे होतं त्यामुळे दोन्ही घेतले. आणि मी फक्त बाहेरच्या साईडने नॉर्मली एकदम हलक्या हाताने असं घासून घेतलं. तर आता हे मातीचं भांडं आपलं दही लावण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आता याच्यामध्ये आपण दही लावूया आणि दही कसं लागतंय ते पण बघूया. तर आता चांगलं मी एकदा कोरडं करून घेतले. चांगलं कोरडं झाल्यानंतरच मग दही लावायचं. दही लावण्यासाठी मी आता दूध घेतले. तर आता दूध जे आहे ते पण कोमट असलं पाहिजे, म्हणजे आपला हात ज्याच्यामध्ये जर घातला तर आपल्याला जास्त भाजलं नाही पाहिजे, अशा प्रकारचं कोमट पाहिजे. खूप जास्त गरम दही दुधात पण दही लावू शकत नाही आपण, किंवा थंड दुधातलं पण दही चांगलं लागत नाही. त्यामुळे तर चला आता हे दूध घालून घेतले आणि आता याच्यामध्ये मी एक दोन तीन चमचे दही घालणार आहे. तर दही थोडंसं चांगलं असावं आणि घरचंच दही असावं, जेणेकरून मग ते चांगलं दही लागतं. तर आता फायनली सगळं टाकून झाल्यानंतर मग ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. एक चार पाच मिनटं हलवलं तर ते चांगलंच आहे की जेणेकरून आपलं दही चांगलं लागतं. तर आता उन्हाळ्यामध्ये तसं तर लवकर दहीसुद्धा बनतं, कारण उन्हाळ्यामध्ये गरमी असते आणि गरमीमुळे दही लवकर बनतं. तर चला आता हे झाल्यानंतर आता याला मी झाकून ठेवते आणि आता पाच सहा तासानंतर बघूया आपलं दही कसं होतंय. तर बघा मातीच्या भांड्यातलं दही माझं तयार झालेलं आहे आणि एकदम टेस्टी आणि खरंच खूप थंडसुद्धा लागत होतं, मस्त वाटत होतं. तर तुम्ही पण नक्कीच जर मातीची भांडी आणली तर अशा प्रकारे काळजी घ्या आणि असं दही लावा. तर तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.